स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इचलकरंजी सांगली रोडवर असलेल्या यड्राव फाटा इथं एसटी आणि दुचाकीची जोराची धडक होऊन एसटीचं चाक इरफान मुजावर याच्या अंगावरून गेल्यामुळं तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना त्याच्या नातेवाईकांना समजताच रुग्णालयाबाहेर त्याच्या नातेवाईकांनी आक्रोश केला होता. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे अपघातांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. यामध्ये काही जणांनी आपला जीव देखील गमावलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र बघ्याच्या भूमिकेत आहे. इचलकरंजी शहरातला सांगली रोड बनलाय मृत्यूचा सापळा. गेल्या 5 ते 6 महिन्यांमध्ये एसटी ट्रक आणि दुचाकीच्या धडकेत 4 ते 5 जणांनी आपला जीव गमावलाय. याला कारणीभूत ठरतायत तिथं असलेले खड्डे. यड्राव फाटा इथं आज संध्याकाळी 5च्या सुमाराला एसटी आणि दुचाकीची धडक होऊन इरफान मुजावर गंभीर जखमी झाला. इरफान हा आसरानगरहून जैनापूरकडं आपल्या आजीकडं जात होता. यड्राव इथं तो आला असता खड्ड्यामध्ये त्याच्या गाडीचं चाक गेल्यामुळं गाडीवरील त्याचा ताबा सुटला आणि तो खाली पडला. समोरून येणारी एसटी त्याच्या अंगावरून गेली. यामध्ये इरफान हा गंभीर जखमी झाला. काही नागरिकांनी त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं. त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं त्याला उपचारासाठी नातेवाईकांनी दुसऱ्या रुग्णालयात हलवलंय. तसंच अपघाताची माहिती होताच त्याची आई, पत्नी आणि मित्रमंडळी यांनी रुग्णालयाबाहेर एकच आक्रोश केला होता. इरफान मुजावर हा सेंटरिंग कामगार आहे. आज सुट्टी असल्यामुळं तो आजीला भेटण्यासाठी जैनापूरला जात होता. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन दोन्ही वाहनं रस्त्याच्या बाजूला केली. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी अर्ध्या तासानंतर वाहतूक सुरळीत केली. यड्राव फाटा इथं खड्ड्यांचं साम्राज्य बनलंय. मात्र सार्वजनिक बांधकाम खातं मात्र डोळ्यांवर पट्टी बांधून आहे. लाखो करोडो रुपये खर्च करून गेल्या 6 महिन्यांपूर्वी हा रस्ता करण्यात आला होता, पण पहिल्याच पावसात या रस्त्याची दुरावस्था झाली आहे.